अमरावती लोकसभा निवडणूकच नाही तर सर्व लोकसभेच्या निवडणुकीची मतमोजणी प्रक्रियेला येणाऱ्या चार जूनला सकाळी सुरुवात होणार आहे. अशात आता अमरावती लोकसभा निवडणुकीतील भाजपा पक्षाच्या उमेदवार नवनीत राणा व आमदार रवी राणा यांनी कालीमाता मंदिरात पूजा अर्चना करून साकडे घातलेत.
ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवि नारायणि नमोऽस्तु ते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. रोगानशेषान् दुष्टारिष्टान् कामान् सकलान् अभीष्टान् त्वामाश्रितानां न विपन्नराणां त्वामाश्रिताभ्याश्रयतां प्रयान्ति. सर्वाबाधा प्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरि एवमेव त्वया कार्यं भक्तवत्सले प्रसादं कुरु मे देवि जगन्मातः नमोऽस्तु ते. देव्याः पूर्णानुग्रहप्राप्तिरस्तु, मनस्सङ्कल्पसिद्धिरस्तु.
राणा दाम्पत्य मुंबईत असताना आमदार रवी राणा, खासदार नवनीत राणा यांनी जुहू येथील सुप्रसिद्ध मा कालीमाता यांची मनोभावे आरती व पूजा करून आशीर्वाद घेतले.